मिरजेत घराजवळ पार्किंग केलेली तीन दुचाकी वाहने जळून खाक, आग लावून अज्ञाताने नुकसान केल्याचा आरोप. पोलिसात वाहने जाळल्याची नोंद. समतानगर गल्ली नंबर सात या ठिकाणी रात्रीच्या सुमारास घराजवळ पार्किंग केलेल्या तीन वाहनांना आग लावून नुकसान झाल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये वाहने जळून खाक झाली असून फक्त वाहनांचा सांगाडा शिल्लक राहिला आहे. सचिन कांबळे यांनी घराच्या समोर दुचाकी पार्किंग करून झोपी गेले होते, पण रात्री दोनच्या सुमारास आगीचा लोट बाहेरून येताना माहिती मिळताच त्यांनी घराचा दरवाजा उघडून पाहिला असता वाहनांना आगी लागली होती. यावेळी या आगीमध्ये तीनही वाहने जळून खाक झाली असून लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीने वाहने जाळल्याचा आरोप केला जात आहे. याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे त्यांची तक्रार देण्यात आलेली आहे. या वाहनांच्या मधील बॅटरी शॉर्टसर्किट होऊन आग लागल्याचाही संशय व्यक्त केला जात आहे. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
रात्री दोनच्या सुमारास झोपलेलं असताना आमची मुलगी उठली आणि मु मुलाला दूध पाजल्या वेळेस उठल्यानंतर बघितलं, जाळ निघाला होता पूर्ण. जाळ निघाल्यानंतर बघितलं तर तिन्ही गाड्या पेटल्या होत्या. मग आमचं एवढं नुकसान झालेलं आहे.
सगळ्या.
दोन फॅशन आणि एक ज्युपिटर आहे. आमची भरपाई भरून द्यावं शासनाने, एवढा गुन्हेगारांना अटक करावा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.